Hey hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's life. So आत्ता आम्ही आलो आहोत गणपतीपुळे येथे. जर तुम्हाला माहीत, I think सगळ्यांनाच माहिती आहे गणपतीपुळे कुठे आहे, काय आहे, कारण की ह्याच्यावरचा मूवी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. नवरा माझा नवसाचा इकडे शूटिंग झाली होती. तर खूप पॉप्युलर मूवी आहे तो, मराठी जुना, म्हणजे जुना नाही म्हण जुनाच पिक्चर आहे, बट तो एव्हरग्रीन मूवी आहे, त्यातले गाणे वगैरे. सो आम्ही इथे आलो आहेत कोकणामध्ये, रत्नागिरी येथे आम्ही आलो आहोत. आणि इथे मस्तपैकी गणपती बाप्पाचं म्हणजे लंबोदर गणपती बाप्पा इथे आहे. सो तिथे आम्ही दर्शनाला आलो आहोत आणि इथे बीचसुद्धा आहे. सो आम्ही इथे सुद्धा एन्जॉय खूप छानपणे केलं. आणि तुम्हाला खरं सांगते, इथे इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं, म्हणजे सगळं जेव्हा फिरून झालं ना माझा बीच वगैरे, तेव्हा माझं मला त्रास व्हायला लागला. घरी जेव्हा आलो तेव्हा कळलं की किती ऊन होतं तिथे. जेव्हा जेव्हा मी स्टार्टिंगला बघितला तो बीच ना, इतकी मी म्हणजे बोलतो ना आनंदित झाले, बीच बीच बीच. नंतर घरी आल्यानंतर खूप हालत बेकार झाली होती, कारण की खूप ऊन लागलं होतं. आणि कसं ट्रेडिशनल मी लुक केला होता, त्यामुळे पाण्यामध्ये तर पूर्ण कपडे ओले झाले होते, <clears throat> त्यामुळे ते जास्त त्रास झाला होता. तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. मी जेव्हा चालली होती तेव्हा इतका आनंद होत होता मस्तपैकी. पण आल्यानंतर खरंच उन्हाचा खूप त्रास झाला. आणि जे पण काय पण म्हणा, ते तर आहे त्रास वगैरे झाला, पण खूप खूप मज्जा आली गाईस, कारण की इतकं मस्त वाटत होतं ना एकदम. खरंच सांगते, देवदर्शन आमचं खरंच खूप छान झालं. खूप प्रसन्न, एकदम मस्त वाईब्स येत होत्या, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स. आणि कसं खूप दिवसानंतर आम्ही खूप मस्त ट्रिप अरेंज केली होती, त्यामुळे एकदम आनंद वाटत होता. खूप दिवसानंतर बाहेर निघालो होतो. सो मी जिथे जिथे मला शूट करता येईल ना तसं तसं मी शूट करायची, कारण की तुम्ही बघितले असेल अगोदरचे व्हिडिओ बघितले असेल तर बघून घ्या. त्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की मला जसं बस वगैरे गाडीचा हे त्रास होतो, तसं आम्ही गाडीनेच गेलो होतो. पण कसं गाडी किती पण फॅन्सी असू दे, मला ए सी जर आहे त्रास तो, त्यामुळे मी ट्रॅव्हलिंग करताना कशी शुद्धीतच नसते. <laughs> समजून घ्या, कोणाला कोणाला असा त्रास मला नक्की कमेंट करून सांगा. सो इथे असे मस्तपैकी व्हिडिओ शूट केले, मस्त फोटो काढले, मस्त दर्शन केले. ते सुद्धा महाप्रसाद आम्ही मस्त, आणि बोलतात ना आम्ही जेव्हा पोहोचलो ना त्याच्यानंतर दोन तीन तासानेच महाप्रसाद होता. मस्तपैकी महाप्रसादसुद्धा केला, मस्त प्रसाद खाल्ला, छानपैकी दर्शन झालं. सो मला इथे लवकर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की कोण कोण गणपतीपुळेला गेले आणि तुमच्या मेमरीज काय, तुमच्या स्टोरीज काय, तुम्ही फॅमिलीसोबत कसे एन्जॉय केलं, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही इथे बोटसुद्धा राईड केली गाईज, बोटचीसुद्धा राईड केली, फर्स्ट टाईम सांगते तुम्हाला. आणि कसं माझ्या घरामध्ये ना मम्मी वगैरे, म्हणजे आम्ही पप्पा बहीण वगैरे मग बोटला वगैरे असं पाण्यामध्ये जायला घाबरतात ते, म्हणजे मी पण थोडी थोडी, पण मला पाण्याच्या ठिकाणी खूप खूप आवडतं, खूप मस्त वाटते, एन्जॉय करते मी, मला खूप आनंद होतो बाकीच्या ठिकाणांपेक्षा. मी तुम्हाला अगोदरच्या ब्लॉग्समध्ये पण सांगितलं असेल. सो त्यामुळे मला खूप आनंद झाला बोटमध्ये वगैरे बसायला. माझ्या भावाने सुद्धा मस्तपैकी राईड्स वगैरे केल्या, म्हणजे काय बोलणार आता, <laughs> तो घाबरला होता तसा, बट मज्जा आली. तुम्ही मला बघू शकता त्याच्या चेहऱ्यावर किती आनंद होता. तर तुम्हाला सुद्धा असं आवडतं का नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तर खूप एन्जॉय केलं. तुम्हाला कसं वाटतंय बघताना हा व्हिडिओ नक्की नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघत असते. तुम्ही कमेंट करता मला मोटिवेशन भेटतं गाईस. आणि कोण कोण गेलं होतं इथे ते पहिले तुम्ही कमेंट करा. आणि गणपती बाप्पा मोरया ह्या व्हिडिओला खूप सारे कमेंट्स मिळाले पाहिजे गाईस. आणि जे माझे व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओ बघूनसुद्धा जर कमेंट करत नसतील, it is not fair. So इथे बघा, तुम्ही बघू शकता की त्या मी बोटमध्ये बसत होतो. तो माणूस सांगत होता कसं बसायचं वगैरे, कारण की कसं पाण्याचा फ्लो जास्त होता ना तिथे मध्ये मध्ये, त्यामुळे बोट अशी हलायची. त्यामुळे मम्मी वगैरे आम्ही असं हे जरा व्हायचो. पण काय नाही, खूप मज्जा आली, खूप छान वाटलं. फक्त एकच प्रॉब्लेम होता, तिथे ऊन जास्त होतं आणि नेमके आम्ही उन्हाच्याच टायमाला गेलो होतो. नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही कधी जाऊ ना लाईफमध्ये <laughs> तेव्हा मी संध्याकाळीच जाणार, दुपारी अजिबात नाही जाणार, कारण की खूप ऊन लागलं होतं. नंतर माझं डोकं घरी आल्यानंतर इतकं दुखत होतं, खूप दुखत होतं, खूप त्रास होत होता. त्यामुळे वॉमिटिंगचा पण सुद्धा मला सगळ्यांनाच घरामध्ये त्रास होत होता. सो नेक्स्ट टाईम जेव्हा जाणार तेव्हा आम्ही संध्याकाळचंच जाणार मी ठरवलं आहे. आणि काय नाही, इथे मस्तपैकी बोट वगैरे एन्जॉय करत होतो, मस्त फोटो काढत होतो, खूप छान वाटलं. आणि मी तुमच्यासोबत माझ्या मेमरीज, खूप छान छान मेमरीज तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही तुमच्यासुद्धा माझ्यासोबत शेअर करा आणि माझ्यासोबत तुम्ही कमेंट्स करा, हीच माझी इच्छा आहे गाईस. तर त्यानंतर आम्ही इथे जयगड इथे आलो होतो, म्हणजे रत्नागिरीमध्येच आहे. तर तिथेसुद्धा आम्ही व्हिजिट केलं, मस्तपैकी फोटोज काढले, मस्तपैकी गड वगैरे बघितला छानपैकी. आणि तिथेसुद्धा मस्त फोटो व्हिडिओ वगैरे आणि तिकडचा इतिहास वगैरे बोलतात ना, आम्ही सर्च केलं ॲक्च्युली गुगलवर, कारण की तिथे कोणी सांगणारं तर नव्हतं.
त्यामुळे तिथे सुद्धा मस्तपैकी गेलो आणि त्यानंतर आम्ही आवरून वगैरे गेलो तो नवदुर्ग गड, I think किल्ला आहे हा पण एक. तिथे भगवती मातेचं मंदिर आहे. मी किल्ल्याचं नाव बरोबर घेतलं आहे की नाही मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर तिथे सुद्धा आम्ही शूट वगैरे केलं मस्तपैकी आणि त्यानंतर आम्ही गेलो मांडवी बीच इथे. तर इथे सुद्धा बीच आहे मस्तपैकी, मस्त फिरण्याची ठिकाणे, म्हणजे बोलतात ना एक फॅमिली ट्रिप तुम्ही ते करू शकतात. जर रत्नागिरीमध्ये तुम्ही आला तर तुम्ही नक्की येऊ शकता इथे. मांडवी बीच म्हणून आहे. खूप सनसेट टाईम होता. एक्झॅक्टली मी सनसेट टाईम मस्तपैकी शूट केला आहे गाईस आणि खूप खूप छान लुक आला होता इथे ह्या टायमाला आणि एकदम मस्त वाटत होते, एकदम शांत वाटत होतं, थंड हवा सुटली होती. तर मी नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी शूट वगैरे करत होती, मस्त लुक येत होता बॅकग्राऊंडला. सो मी विचार केला की माझ्या सबस्क्रायबर्ससाठी माझ्या आपल्या चॅनलवर मस्तपैकी व्हिडिओज करायचे माझं ठरलं होतं. खूप दिवसांपासून मी चांगले व्हिडिओ केले नव्हते, तर मी विचार केला की आता बाहेर निघालो फिरायला तर इथे शूट मस्तपैकी करायचं आणि सगळ्यांसाठी मस्तपैकी व्हिडिओ वगैरे काढायचे. तर अशा प्रकारे हा शेवटचा पार्ट आहे, I think पाचवा पाचवा व्हिडिओ म्हणजे बोलतात ना पार्ट फाय. सो मस्तपैकी शूट झाला आहे, एडिट झाला आहे, तर तुमच्यापर्यंत लवकरच आणेल मी, म्हणजे आत्ताच लगेच सेंड करेल आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे मधले मध्ये जे फोटो आम्ही मध्ये काढलेले आईस्क्रीम खाताना वगैरे वगैरे. सर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा की तुम्हाला ही जर्नी माझी ट्रॅव्हलिंगची कशी वाटली आणि तुम्ही गेले आहेत का इथे सगळीकडे. तुम्ही जर गेले नसाल तर नक्की मला सांगा, मी तुम्हाला माहिती सांगेल अजून ह्याच्यावर. आणि गेले असेल तुमच्या आठवणी सांगा, तुमच्या फॅमिलीसोबत काय काय तुम्ही मज्जा मस्ती केली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आवडलं असेल तर काय करायचं आहे गाईज, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुमच्या कमेंट्समुळे मला नेहमी मोटिवेशन भेटतो. सो तुम्ही नक्की मला कमेंट्स करत जा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप खूप मोठी मोटिवेट पॉवर असते. आणि माझे फोटोज कसे आले माझ्या फॅमिलीसोबत आणि व्हिडिओज वगैरे, मी शॉर्ट्स तुम्ही बघितले नसेल, केला भरपूर केलं आहे शॉर्ट्स, बघितलं नसेल आत्ता जाऊन बघा आपल्या चॅनलवर. इंस्टाग्रामवर सुद्धा माझ्या खूप साऱ्या पोस्ट मी केल्या. तुम्ही जर तिथे ॲक्टिव्ह नसाल तर असाल तर तुम्ही नक्की मला फॉलो करा, नसाल तर नक्की ॲक्टिव्ह व्हा माझ्यासोबत. आणि मी खूप साऱ्या पोस्ट्स वगैरे टाकत असते. So like, share, subscribe my channel आणि comments of my channel, our channel guys. लवकरच आपल्याला खूप खूप सबस्क्रायबर्स, आपले फॅमिली खूप वाढवायचे गाईज. सो सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. अजून तुमचे काही असतील सजेशन तर मला नक्की सांगा. आणि माझे फोटोज तर एक नंबर आले इकडे. <laughs> सो तुम्ही पण सांगा मला कसे फोटोज वगैरे आणि कशी जर्नी आमची झाली, कमेंट करा. सो गाईज, मी आत्ता हा व्हिडिओ इथेच एंड करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लवकर आपलं चॅनल खूप खूप फेमस होऊन दे, खूप तुमचे कमेंट्स येऊन दे, हीच माझी बाप्पाच्या चरणी प्रार्थना, सगळ्या देवांच्या चरणी प्रार्थना. सो मी ते हा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय बाय गाईज, अजून असेच मस्तपैकी व्हिडिओजमध्ये पुन्हा भेटूया आपण आणि बाय बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.